नमस्कार, fakt yojana या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर RTE अंतर्गत वेटिंग लिस्टमध्ये जे विद्यार्थी आहेत, शाळांमध्ये किती जागा रिक्त आहेत त्यावर आधारित दुसरी निवड यादी पोर्टलवरती अपडेट होत आहेत. पाहू शकता की येथे अजून तारीख देखील बदलण्यात आली नाही आहे. ॲडमिशन शेड्यूलमध्ये देखील अजून कोणतीही पुढची प्रोसेस आहे म्हणजेच पुढची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे तर याच्यामध्ये माहिती देण्यात आलेली नाही आहे. साधारणतः 18 तारखेपासून ते 24 तारखेपर्यंत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, ज्यांना दुसऱ्या निवड यादीमध्ये ज्यांचा नंबर लागलेला आहे तर अशा पालकांना 24 तारखेपर्यंत ही मुदत देण्यात आली आहे. लवकरच येथे ही तारीख अपडेट होईल. सध्या पोर्टलचं अपडेटचं काम चालू आहे. सगळ्या पालकांना एकच विनंती की येथे वेटिंग लिस्टमधील ज्यांची निवड झालेली आहे तर याच्या मूळ निवड यादीमध्ये दुसरा राऊंड आहे तो अजून येथे ॲड झालेला नाही आहे. फक्त तुम्ही ॲप्लिकेशन वाईज डिटेल या टॅबवरती जर तुम्ही क्लिक केलं तर येथे तुम्हाला तुमचा अर्ज आहे तर त्याच्यानुसार तुमचं सिलेक्शन झालेलं आहे की नाही हे चेक करायचं आहे. परंतु अजून काही जिल्हे आहेत, पुणा जिल्हा असेल किंवा इतर जिल्हे असतील तर अजून त्यांच्या देखील लिस्ट अपडेट झालेल्या नाहीत. त्यामुळे पालकांना एकच विनंती, आज संध्याकाळपर्यंत प्रतीक्षा करा. पोर्टलवरती संपूर्ण अपडेट येईल. येथे तारखा देखील बदलतील आणि शेड्यूल देखील येणार आहे आणि प्रत्येक जिल्ह्यानुसार येथे वेटिंग लिस्ट आणि प्रतीक्षा यादी पुन्हा नव्याने प्रसिद्ध होणार आहेत. आणि मूळ निवड यादीमध्ये येथे पाहू शकता की सेकंड राऊंडचा ऑप्शन देखील अजून ॲड झाले नाही आहे. त्यामुळे जरी येथे याद्या आलेल्या नसतील तरी तुम्ही येथे ॲप्लिकेशन वाईज डिटेल या ठिकाणी तुम्ही तुमचा अर्ज चेक करू शकता. परंतु अजून काही जिल्हे आहेत तर यांच्या याद्या अजून आलेल्या नाही आहेत. पुणे या ठिकाणी असेल किंवा इतर जिल्हे असतील तर यांच्या देखील काही जिल्ह्यांच्या याद्या अजून आलेल्या नाहीत. त्यामुळे त्यांनी प्रतीक्षा करायची आहे. आज संध्याकाळपर्यंत संपूर्ण साईट अपडेट होईल, येथे तारखा बदलतील आणि लिस्ट देखील येतील. तर अशा प्रकारे त्यानंतरच तुम्हाला चेक करायचं आहे. तर अशा प्रकारे ज्यांचं वेटिंग लिस्टमधून निवड यादीमध्ये नाव आलेलं आहे तर अशांचं हार्दिक अभिनंदन. त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी येथे शेड्यूल 24 तारखेपर्यंत येणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर इतर याद्या देखील येतील आणि त्यामुळे आज संध्याकाळपर्यंत संपूर्ण वेबसाईट सुरळीत होऊन तुम्हाला सर्व याद्या देखील पाहता येणार आहेत. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर अपडेट मिळवण्याकरता आपल्या fakt yojana या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.